नमस्कार, शानदार न्यूज बुलेटिनमध्ये आपले सर्वांचे मनपूर्वक स्वागत. पाहूया आजच्या ठळक घडामोडी. आम आदमी पार्टीच्या वतीने जयसिंगपूर नगरपालिका नगराध्यक्ष व सर्व प्रभागात नगरसेवक पदासाठी निवडणूक लढवणार असल्याची घोषणा करण्यात आली आहे. शनिवार दिनांक 8 ऑक्टोबर रोजी जयसिंगपूर येथे झालेल्या पत्रकार परिषदेत आम आदमी पार्टीचे महाराष्ट्र राज्य संघटन सचिव संदीप देसाई यांनी आम आदमी पार्टीच्या वतीने जयसिंगपूर नगरपालिका नगराध्यक्ष व सर्व प्रभागात नगरसेवक पदासाठी निवडणूक लढवणार असल्याचे जाहीर केले आहे. आम आम आदमी पार्टी हा राष्ट्रीय पक्ष असून पक्षाचे धोरण जनतेपर्यंत पोहोचण्यासाठी व भ्रष्टाचारमुक्त विकासासाठी एक अतिशय उत्तम पर्याय देण्याच्या दृष्टीने ही निवडणूक लढणार असल्याचे त्यांनी जाहीर केले आहे. आम आदमी पार्टीच्या दिल्ली व पंजाबमधील कामाच्या धर्तीवर जयसिंगपूर शहराचा विकास करणार असल्याचे त्यांनी सांगितले आहे. तर आम आदमी पार्टी सध्या या होऊ घातलेल्या निवडणुकीमध्ये लोकवर्गणीतून निवडणूक लढवणार असल्याचे सांगितले आहे. दरम्यान शहरामध्ये प्रामुख्याने नगरपालिका शाळा विकसित करणे, मोहल्ला क्लिनिक उभारून मोफत वैद्यकीय सेवा पुरवणे, शुद्ध व मुबलक पाणी पुरवणे, उद्याने विकसित करणे, यासह रस्ते करणे, भाजी मंडई योग्य त्या नवीन जागी स्थलांतर करणे, सार्वजनिक शौचालय व्यवस्था चांगली करणे व वाहतूक व्यवस्था सुनियोजित करणे, तसेच ऑनलाईन अथवा घरपोच दाखले सुविधा सुरू करण्याबाबत जयसिंगपूर शहराचा सर्वांगीण विकास करणार असल्याचे त्यांनी सांगितले आहे. यावेळी शिरोळ तालुका अध्यक्ष नितीन जाधव यांनी पत्रकारांची निपक्ष भूमिका या निवडणुकीमध्ये महत्त्वाची असून त्यांनी पत्रकारांना या निवडणुकीमध्ये सहकार्य करण्याचे आवाहन केले आहे. कोल्हापूर जिल्हा अध्यक्ष अरुण गळतगे यांच्या उपस्थितीत आप लढणार व बदल घडणार या स्लोगनचे सर्व उपस्थितांच्या हस्ते अनावरण करण्यात आले. यावेळी आम आदमीचे जयसिंगपूर शहर अध्यक्ष सागर म्हेत्रे, तसेच जिल्हा कमिटी सदस्य जयंतीलाल पटेल, इक्बाल सुधरणे, बाळासाहेब हसुरे, शंकर कदम, विशाल कांबळे, प्रमोद भोजे आदी उपस्थित होते. शानदार न्यूजसाठी ब्युरो रिपोर्ट, जयसिंगपूर.
बरोबरच जिल्हा परिषद, पंचायत समिती, नगरपालिका, नगरपंचायत या महाराष्ट्रामध्ये येणाऱ्या काही दिवसांमध्ये, काही आठवड्यांमध्ये या निवडणुका घेतल्या जाणार आहेत आणि त्या दृष्टिकोनातून निवडणूक आयोगानं नगरपालिकेवर फोकस करत नगरपालिकेची जी काही आरक्षणाची सोडत आहे ती सुद्धा एक टप्पा त्यांनी पार पाडलेला आहे. संपूर्ण महाराष्ट्रामध्ये आम आदमी पार्टी मोठ्या ताकदीनं, जिथं जिथं आम आदमी पार्टीची ताकद असेल अशा ठिकाणी आम आदमी पार्टी निवडणुकांना सामोरं जाण्याचं एक निश्चितीकरण म्हणूया आपण त्याला, एक चांगल्या पद्धतीचं निवडणुकांना सामोरं जाण्याचं एक ठरवून एक प्लॅन तयार केलेला आहे आणि त्या हिशोबानं आपण आता रणनीती आपण आखत आहे. आज तुमच्या सगळ्यांना सांगायला मला अतिशय आनंद होतोय की कोल्हापूरमध्ये पहिली नगरपालिका जयसिंगपूरची जी आम आदमी पार्टी आता ती या निवडणुकांमध्ये उतरणार आहे आणि याचीच घोषणा करण्याकरता आज आम्ही पत्रकार परिषद आयोजित केली आहे.
जबाबदारी त्यांच्याकडे होती, पण नगरसेवक असल्यापासून पण आपण बघतोय की मुताऱ्यामध्ये जर त्यांना स्वच्छ ठेवता येत नाही तर जयसिंगपूर शहराचा इतर विकास काय होऊ शकतो ह्याची खरं तर आम्हाला खंत वाटायला लागली आता. म्हणून आम्ही आता ह्या निवडणुकीत उतरायचा निर्णय घेतलेला आहे.
आता तुम्ही म्हटला शहरामध्ये रस्त्याचा जी सुविधा आहे, सुविधा अतिशय निकृष्ट दर्जाची आहे, पाणी पुरवठा सुरळीत होत नाही, आरोग्य सुविधा मिळत नाही. नगरपालिकेच्या माध्यमातून VDK company ही सध्या अस्तित्वात आहे आणि त्याच्यावरती अंकुश हे मुख्याधिकारी यांचा आहे. तुम्ही मगाशी म्हटला की ती अकार्यक्षम आहेत. मग ही जी VDK company आहे याच्या विरोधात सध्या जयसिंगपूर शहरातील विविध संघटना संतप्त होऊन आंदोलन परवा केलं की VDK हटाव शहर बचाव. आपलं याबद्दल काय मत आहे?
कुठलाही कॉन्ट्रॅक्टर असेल, VDK असेल किंवा इतर कुठली कंपनी असेल, तर अशा कॉन्ट्रॅक्टरकडनं चांगल्या पद्धतीनं काम करून घेण्याची जबाबदारी प्रशासनाची आहे. तिथं कुठं तर ते प्रशासन कमी पडतंय की वेळ प्रसंगी त्यांच्यावर दंडात्मक कारवाई करून त्यांच्याकडनं चांगलं काम करून घेण्यासाठी त्यांना त्यांनी प्रवृत्त करायला पाहिजे. पण माझा तर असा स्पष्ट आरोप आहे की VDK कंपनीची आणि प्रशासकांची मिलीभगत असल्यामुळं, आर्थिक त्याच्यामध्ये हितसंबंध गुंतलेले असल्यामुळे ते त्यांना जाब विचारत नाहीत काय. आणि मुळात नगरपालिकेचं कुठलंही काम हे टक्केवारी दिल्याशिवाय होतच नसेल तर त्या टक्केवारीमुळे जयसिंगपूर शहराचा विकास खुंटायला लागलाय. जर 10-20% रक्कम जर टक्केवारीत खर्च होत असेल तर रस्त्यावर खर्च होणारी रक्कमच जर 70-80% खर्च व्हायला लागली तर जनतेचं 30% नुकसान इथं व्हायला लागलंय. आणि ते थांबवण्यासाठी भ्रष्टाचार मुक्त प्रशासन नगरपालिकेमध्ये देणं ही आताची गरज आहे आणि ते करण्यासाठी मग चांगल्या लोकांनी नगरपालिकेत गेलं पाहिजे. खरं तर शिक्षित आणि चांगली लोक राजकारणामधनं बाहेर राहिली की राजकारण हे चांगलं नाही आणि मग त्यामुळं खरं तर चुकीची लोक सत्तेत जायला लागले आणि त्याच्यामुळं हे व्हायला लागलंय. आणि त्यामुळं आम्ही चांगल्या लोकांना पण आवाहन करतोय की त्यांनी आता यावं. ह्या आता राजकारणामध्ये चांगल्या लोकांनी उतरल्याशिवाय विकास, भ्रष्टाचारमुक्त विकास होणं शक्य नाही. आणि मग लोकांनी त्याचा विचार करून या प्रवाहामध्ये यावं असं मी आवाहन पण करतो या निमित्तानं तुमच्या समोर.
जयसिंगपूरमध्ये नगरपालिकेची चांगली.
बघा, एकच एक एक नगरपालिकेच्या बाबतीतला त्याचं वेगळ्या पद्धतीनं तुमच्यासमोर मी विश्लेषण मांडलेलं आहे. सुदर्शननी सांगितलेलंच आहे. कोल्हापूरमध्ये, कोल्हापूर महानगरपालिकेत 100 कोटी रस्त्याच्या कामासाठी एक डिक्लेरेशन झालं. खूप थाटामाटात त्याचं उद्घाटन सुद्धा झालं. 16 रस्ते आम्ही तयार करणार. ओव्हरऑल सगळ्याचं बजेट होतं साधारणपणे 100 कोटीच्या आसपास. आम्ही ते काही माहितीच्या अधिकाराच्या माध्यमातून काही आम्ही डॉक्युमेंट्स काढले, त्याचे पूर्ण अभ्यास केला आणि ते खूप शॉकिंग आहे जे आता मी तुम्हाला जे सांगणार आहे. 100 कोटीमध्ये साधारणपणे 10 ते 12% GST आणि रॉयल्टीसाठी निघून जातात. 18% हे तिथल्या लोकप्रतिनिधीचं कमिशन आहे. मी अतिशय जाणीवपूर्वक तुमच्या समोर सांगायला लागलोय, मीडियाच्या समोर सांगायला लागलोय. 18% हे लोकप्रतिनिधींचं कमिशन आहे. ते त्या कामाच्या आधी एक व्हॉट्सअपचा ग्रुप होता महानगरपालिकेचे कॉन्ट्रॅक्टर, त्याच्यामध्ये तो मेसेज पडला होता, काम मिळवायचं असेल तर 18% आणून द्या आणि 18% दिल्याशिवाय पुढचं काम मिळणार नाही. म्हणून 18%चा आकडा मी अधिकृतपणे सांगतोय तुम्हाला. म्हणजे 18% झाले लोकप्रतिनिधींचे झाले, 10 ते 12% हे महानगरपालिकेच्या अधिकाऱ्यांचे झाले. म्हणजे इथं जर आपण हिशोब काढला, त्याच्यात जो कॉन्ट्रॅक्टर काम करणार आहे तो स्वतःचा फायदा काही ना काहीतरी घेणार, तो साधारणपणे एक 20% 22% फायदा घेणार. बिलं लवकर निघत नाहीत, चिरीमिरी अजून सगळीकडे द्यायला लागते. तसा जर हिशोब केला आणि टोटल आकडेवारी मारली 100 कोटीतली, तर 55% रक्कम ही बाजूला पडते आणि कामावर फक्त 45% रक्कम खर्च होते. आता जे 100 रुपयेचं काम आहे ते 45 रुपये मध्ये कर म्हणून जर एखाद्या व्यक्तीला सांगितलं तर त्या कामाचा दर्जा काय असू शकतो तुम्हाला समजेल. सेम परिस्थिती इथं व्हीडीकेच्या माध्यमातून जयसिंगपूरमध्ये झाली. फक्त घेणारा तिथं वेगळा व्यक्ती आहे, इथं घेणारा वेगळा व्यक्ती, एवढाच फरक आहे. बाकी ती टक्केवारी पर्सेंटेज सेम असणार.
टक्केवारीमुळे विकास थांबला.
त्यामुळे सुदर्शनने जे सांगितलं की आम आदमी पार्टीचा एक जरी कार्यकर्ता, एखादा जरी नगरसेवक ताकदीने तिथं गेला तर हे मांडू शकतो, हे बोलू शकतो. सर्वसामान्य नागरिक म्हणून बोलणं आणि एक अधिकृत लोकप्रतिनिधी म्हणून बोलणं याच्यामध्ये फरक आहे. आणि हा आवाज उठवण्यासाठी खऱ्या अर्थानं आम्ही नगरपालिकेची तयारी करतो.